स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे थोर समाजसुधारक महात्मा जोतिबा फुले यांचा आज स्मृतिदिन. आपलं संपूर्ण आयुष्य पीडित समाजाच्या उन्नतीसाठी खर्ची घालणाऱ्या महात्मा जोतिबा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते असलेल्या महात्मा फुले यांनी 1848मध्ये पत्नी सावित्रीबाईंच्या समवेत पुण्यातल्या बुधवार पेठ इथं भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. फुले दाम्पत्यांच्या अथक प्रयत्नानं आजच्या महिला विकासाच्या सर्वच क्षेत्रात प्रगतीच्या वाटा चोखाळत आहेत. इतकंच नाही तर देशाच्या गौरवात भर घालत आहेत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या सामाजिक परिवर्तनाचा लढा हा देशाला दिशादर्शक ठरला. शेतकऱ्यांच्या तत्कालीन समस्या आणि शेतीसंबंधी महात्मा फुले यांनी शेतकऱ्याचा आसूड या साहित्यातून विवेचन केलं. ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अभिवादन केलं आहे. नाशिकच्या मुंबई नाका इथं उभारण्यात आलेल्या फुले स्मारकात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.